नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे लहान मुलांच्या आवडीचा मस्त असा एक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे ब्रेड पिझ्झा. हा पदार्थ थोडा पौष्टिक देखील आहे, त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि अगदी लहान मुले आवडीने मागून खातील इतका चविष्ट आणि टेस्टी देखील बनवून तयार होतो. त्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बटर, टोमॅटो, शिमला मिर्च, गाजर आणि कांदा असे चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या अजून ॲड करू शकता. आता इथे मी चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आता या ब्रेडच्या स्लाइसला मी इथे टोमॅटो केचप लावून घेत आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर पिझ्झा सॉस देखील तुम्ही इथे लावू शकता. आता हे सर्व व्यवस्थित ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता इथे स्प्रेड करून घेतल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत कट करून त्या सर्व भाज्या या ब्रेडच्या स्लाइसवर अशा प्रकारे सर्व बाजूनी व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम इथे मी गाजर लावून घेतलेला आहे. नंतर याच्यावर अशा प्रकारे शिमला मिरची मी लावत आहे. आता नंतर याच्यावर बारीक चॉप करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा अशा प्रकारे मी घालून घेत आहे. नंतर टोमॅटो घालून घेत आहे. तुम्हाला जर भाज्या अजून याच्यामध्ये आवडत असतील तर त्या भाज्या देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता याच्यावर मी अशा प्रकारे मोझरेला चीज वापरलेला आहे. मोझरेला चीज वापरल्यामुळे काय होतं, आपला जो ब्रेड पिझ्झा आहे तो थोडासा चीजी बनतो. आता वरून अशा प्रकारे थोडंसं ऑर्गॅनो अशा प्रकारे भुरभुरायचं आहे, थोडंसं चिली फ्लेक्स भुरभुरून द्यायचं आहे. थोड्याशा भाज्या वापरलेल्या आहेत त्यामुळे आपली ही रेसिपी पौष्टिक देखील आहे. आता नंतर इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. अशा प्रकारे तव्यावर थोडंसं बटर टाकून सर्व तव्याला व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित तव्याला ब्रेड लावून घेतल्यानंतर तयार करून घेतलेले जे पी चीजाचे जे स्लाइस आहेत ब्रेडचे ते अशा प्रकारे तव्यावर ठेवून द्यायचे आहेत. तर इथे माझ्या एका तव्यावर चार स्लाइस व्यवस्थित बसलेले आहे, तुम्ही ते पाहू शकताय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवर हे जे पिझ्झाचे स्लाइस आहे ते आपण एक सात ते आठ मिनटं एकदम छान असे भाजून घेतलेले आहेत. एक सात ते आठ मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय चीज मस्तपैकी मेल्ट झालेला आहे. अगदी मस्त असं आपले टेक्स्चर या ब्रेड पिझ्झाला आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असे आपले ब्रेड पिझ्झा इथे बनवून तयार झालेला आहे. लहान मुलं अगदी आवडीने मागून मागून खातील इतकी जबरदस्त आणि टेस्टी अशी आजची आपली रेसिपी बनलेली आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.